आदरणीय अण्णा आमचे, अण्णांचा पूर्ण गट आणि चंदगडच्या जनतेने, चंदगड आजरा जनतेने आज अपक्ष या नात्याने मला आमदार म्हणून लोकांनी अपेक्षित आहे. आज लोकांना राजकारणापेक्षा शाश्वत विकास पण अपेक्षित आहे. आज आमच्या सर्वांना शाश्वत विकासाच्या माध्यमातून चांगले उद्योगधंदे, मुलांसाठी चांगल्या शिक्षण संस्था, चांगल्या शाळा, चांगले कॉलेज, चांगले विद्यापीठ, चांगले हॉस्पिटल आणि चांगले रस्ते आणि चांगला रोजगार या अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेवर मी काम करतो. तर हे करत असतेवेळी दौलतच्या चालक मानसिंग कोरडे साहेबांचा निरोप आला, आठ दहा फोन आले, उचलू की नको, उचलू की नको असा प्रश्न होता. असला म्हटलं की काय म्हणून विचारलं, त्यांनी सांगितलं, भाऊ तुमच्या हस्ते आम्ही बॉयलरचं उद्घाटन करतोय, नवीन एक प्रोजेक्ट करतोय आणि तुम्हालाच बोलवतो, पाचशे कोटीचा प्रोजेक्ट आहे, कमीत कमी पाचशे नोकरी आपण देतोय. मी खूप विचार केला, कारण मी तीन वेळा ज्या व्यक्तीने मी तीन वेळा संपर्क उठल्यानंतर तीन वेळा मला काय झालं ते पूर्ण जनतेने पाहिलं.